खरं जाम भारी वाटते का पहिल्यांदा आमचा गाव कुठल्या तरी सणासाठी एकत्र आहे. जाम जाम. बऱ्याच टायमानंतर आमचा kharbav गाव एकत्र येताना. हॅलो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे राममंदिर उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त हा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. ना मंदिरात गेलो नाही तर पाया पडता बघू कवरी गर्दी आहे. हा जाम ऊन असून द्यायचं आता रामासाठी का ऊन ना काय सगळं आपलाच आहे जल्लोष kharbav गावाचा. नक्की संध्याकाळचे दशा फटांगडा बिटांगडा जाम काही बी लावले गावकऱ्यावी.
नमस्कार, जय श्रीराम. पाहू शकता Aniketmhatre आज राम मंदिर मध्ये आलेले आहेत.
जय श्रीराम.
खूप दिवसातून आमची भेट झालेली आहे. ते गेले फिरायला. तेजस म्हात्रे किंग बोले तो.
मला वाटलं मंदिरात जाम गर्दी होईल बरं पाया परा लवकर भेटेल का नाही. मग आता समजला जेवायला चालू आले सगळे लोक सगळं बोलायला. आम्ही पण जातो, भूक लागले ना. गावात प्रसाद आहे म्हणजे भंडारा आहे. त्यांच्या उरवते बाहेर निघ, त्यांच्या काय उरल का तुला? नाही नेणार मी कला नाही सोडणार. चल चल येताव चल मग चाल शिस्तीन येताव चल. चाललो चाललो. गर्दी आहे जेवायला तरी पण हे लाईनी नाही त्यांच्यावर मी पण आहो. तर आजचं जेवण कसा होता?
एकदम स्वादिष्ट.
हा.
रात्री पण आहे का प्रणय?
रात्री पण भंडारा आहे ना रातचे? रातचे पण जेवणाचा कार्यक्रम.
गिरीशला पण विचार, गाडी घेतली त्यांनी आज.
Congratulation Girish for new bike.
एकदम म्हणजे काय बोल आता.
पहिल्यांदा गाडी घेतली हा.
आता माझे
जा गाडी घेऊन ये, जा या जरा बघू जा सगळी.
नीट टा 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 टा. अरे थांब,
ये बरा ब्लॉग चल.
काय फिलिंग आणि नवीन गाडी घेतल्याबद्दल?
एकदम बोलूच का नाही भाई, माझ्यापेक्षा आनंद आमच्या aniketmhatreला होतोय. म्हणजे मित्राची प्रगती बघतोय आमच्या भावांना सगळ्यांना एकदम
नक्कीच बारके मोठे भावाने काहीतरी घेतले तर एकदम बरं वाटते.
कलर भारी घेतले हो पर्याय का मॅचिंग.
आनंद होतोय. म्हणून सगळ्यांच्या सुखात माझं सुख आहे.
मुंबई इंडियन्स साठी घेतली ना गाडी घेतली गिरी आज.
बऱ्याच वरचं आम्ही फायर शो आणले आणि वरचं शॉट बाकी आहे त्या आणायला आता चालले हो. काय जाऊ जाईल रे कल्याण का भिवंडी?
भिवंडी.
भिवंडीन चालले हो. फायर शो घेतले आता या फटांगड्या पण लॉंगमध्ये आता फटांगऱ्या बिटांगऱ्या घेतल्या, अजून काही बाकी आहे का रे आपला?
हो, आपण परत मिल्कशेक ठेवलाय ना, त्याच्यासाठी बर्फ पण घ्यायचंय आपल्याला.
हा, बरफ अजून बरफ जेवायचा बाकी आहे, ग्लासा बिसा जाम काही बी कामा बाकी आहे. वाजल्या 3 ना, फक्त 2 तास बाकी आहे, कारण की 6 वाजता पालखी निघणार आहे, तर 4-5 वाजेपर्यंत तरी पोहोचलो पाहिजे तयार.
हो.
वाले में के बड़े वाले में 700 लोगों का हो जाएगा.
आराम से हो जाए. कहाँ लंबे लेके जाने का है?
kharbav.
कार बोले तो फिर एक टुकड़ा और ले लो, टेंशन नहीं हुआ, लेट बीट हो गया, आदमी बढ़ गए.
हाँ, ठीक आहे. तुला वाटते कंची लादी लागल
मोठी आणि बारका तुकडा जेवण मोठा जेवण एक्स्ट्रा जेव.
जेव ना. हे लादी झोपते का? गरम येत असेल तर ये. बरं बिरब आता एक बेवडींचा ज्या काय जेवायचा होता सगळा झाला, फक्त गन बाकी आहे.
आता विकाल
फायर गन गन पण भेटले एकदम बेस्ट सिस्टमॅटिक.
नहीं जा.
येताना मस्त आरामान होतो ना. आता हे बघ एकदम गारी भरले नुसती, मागं पण बरफ आहे पुरं, पण 2-3 फटांगड्यांचं फॉलन ग्लासा पण. पहिल्यांदा आली आपल्यावरही सुधारलेली दिसते ना, स्वच्छ रांगोळी विंगोल्या. याच्या सगळ्या मागचा कारण ही लोका. 2 दिवस मेहनत आणि एक रात्र एकदांची पूर्ण होत आहे. तुम्ही आयसाच लेट या ना, या ना त्या सांगा.
याला पण घ्या. यो सांगते बोलते राहुल गांधी जिंदाबाद.
मग फिरायला गेलता का तू? काय गेलता? मला मॅकडॉनल्ड मध्ये तयार झाले, मला टाकलं
मॅकडॉनल्ड कवरा पडावा होते कोणाला काही समजायला नको.
आलो बोल ना, समजत नाही.
समजला नाही. आलो आलो.
फिरायला काय गेलता मध्ये?
कवा मधी मधी नव्हतं यायचं.
आता आपण गेलतो तो काय, कुठं गेलतो तर सांग ना तू.
फिरायला काय मॅकडॉनल्ड फोटो गेला, यावी इवानाचं टाकलं, तुम्ही मॅकडॉनल्ड टाकलं.
युवानाचं यावी युवानाचं टाकले, यानी युवानाचं टाकले मधी.
मला अंकल तू नको थांब, त्याला जमते, त्याला बनवून दे.
असं ते दूध टाकायचं आहे रे.
खाली नको, पिशवी टाको.
हे अरे
माखाची नाही तर
अंजा ना, अंजा ना चाकू.
हे चाकू
अरे
ज्याचा आहे तो काहीच करीत नाही.
तसंच तुझं कल्पना साखर पुढे म्हणतो या टाका त्या टाका सांगते, तुला करायला आणले.
वर्षापुढे वर्षापुढे
कोणचा काय ना कोणचा त्या कोणी येत नाही.
म्हणजे कोणाला अमोल गाव मोठं आहे हा. ऐशी रपक्याला बघून होईल ना.
आता तयारी करून निघतो पालखीला जावासाठी. टाईम होते काय होते काहीच नाही, पहिला फोटो निघला पाहिजे, फोटो महत्वाचा. आवरा मेकअप केले तर फोटो पाहिजे. आम्ही विचार केलेला वेगळा ना झाले सगळा वेगळा. काय म्हणजे पर्यामुळे जाम टाईम झाले, त्याच्यामुळे पालखीला बी जाऊ नाही शकत आता.
तेच तर. अरे वाटला नव्हता आवरे फार येते, बँड बी नाही ना.
डायरेक्ट दावरी आणली
आपण नंतर नाचू, पहिला थंडा आपण ठेवले तो देव ज्यूस पहिला देव नंतर.
ज्यूस ज्यूस.
त्याच्या मागे जाऊ.
अर्धा ग्रुपची मेहनत चालू आहे. पम्यादा कार्यक्रम
एकच आहे का काय?
जयश्रीराम. अजून पालखी वाजी बाकी आहे ना, फायर शो पण बाकी आहे आपला. जवळच्या जवळ फुटायला लागलं. बाबा बाबा तो पडलं. फुटायला लागले आणि. ए, वाजले तिकडे पलटा. एक नंबर डेंजर काम झाले. का बा? अरे वाकड्या तिकडे उलटा.
त्याला लागते गोली, त्याला लागते ना रिटर्न इथे.
हा, वायरीच्या मधीन एकदम लागले ना, वाकड्या तिकडे फटाकडे
पुरी अवस्था हे कर.
ए! वाकड्या उडवा उडवा ना त्या आगरी नाही ना लागली. जय श्रीराम. काय बोलू लागते किती कडे आचे सणाबद्दल. वानर सेना निघले. आपण गौरा पकडलेले लोक असतील, अजून लोक येतात पण काय आम्ही फायर शो केले तो जागा कमी असल्यामुळे गावातले अर्धी पब्लिक आमची पुढे गेले. तर नक्कीच तुम्हाला आपल्या ब्लॉग मार्फत दाखवू का कसा काय होता इथे. ए नाही थांब रे, एकदम डेंजर लावले मधीनच.
बोल आता.
बऱ्याच टायमानंतर आमचा kharbav गाव एकत्र येताना. जशी कालिका मातेची पालखी ज्या जल्लोषाने निघते त्याच्यापेक्षा जास्त पब्लिक आज आमचा पूर्ण kharbav गाव एकत्र आहे राम मंदिर उत्सवामुळे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम. खरं जाम भारी वाटते का पहिल्यांदा आमचा गाव कुठल्या तरी सणासाठी एकत्र आहे. जाम पब्लिक आहे, जाम. जसे ठाणे जिल्ह्यात प्रसिद्ध कालिका माता यात्रा उत्सव kharbav जी पालखी निघते त्याच प्रतिसादाने आज राम मंदिर उद्घाटन निमित्त निघालेली पालखी सर्वात मोठी ठाणे जिल्ह्यात तरी सगळ्यात मोठी,
राम मंदिर प्राण प्रतिष्ठा भव्य महायात्रा. आज आपल्या गावाचा, आज आपल्या गावातील ऐतिहासिक दिवस आहे आणि आपण
सगळ्यात मोठा पालखी सोहळा kharbav गावातून निघलेला आहे. आपल्या गावातला नाही, देशाच्या, पुरा देशाचा.
जय जवान बोलते.
रास्ते में कहीं ऐसे सुंदर लोग मिल जाते हैं.
हे ना मी बोलतो ना,
चालूच आहे नो कट.
तर मी आज आपल्या पूर्ण देशभरात भगवा देशभर म्हणजे पूर्ण देश भगवमय वातावरण आहे आणि ayodhaची प्राणप्रतिष्ठा सोहळा त्या निमित्ताने आपल्याला आव्हान केलेलं आहे का हा उत्सव तुम्ही घरी राहून पण करू शकता.
भगवामय वातावरण
म्हणून आमचा पूर्ण गाव एकत्र आलेला आहे आणि गावाची एकी तुम्हाला पूर्ण पूर्ण व्लॉगमध्ये दिसणार आहे.
तुम्हाला व्हिडिओ ब्लॉग मध्ये दिसलीच असेल.
आणि प्रभू रामचंद्र हे आमच्या सदैव मनात ऋणी आहेत, त्यांनी आम्ही त्यांचे शतशः त्यांना नमन करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. ब्रास बँड आपल्या आता डीजे.
नेऊन दे ठेव इकडून तिकडून काय चालला ayodhaला. तो ड्रोन आहे ना का ना दराज. जय श्रीराम. चला आपला हा ब्लॉग आपण इथेच एंड करू, कारण की जाम पब्लिक होती ना, अजूनपर्यंत पालखी पोहोचली नाही मंदिरात ना.
पोचली नाही आणि आम्हाला पूर्णपणे एन्जॉय करायला पण मिळत नाही, म्हणून आता आम्ही थोडा एन्जॉय करतो.
जे जरासा नाचताव ना, जे बब्बर शेर काय नाचत होत ते उद्या दरवाजा वाटला घेऊन हिंडू नका म्हणजे झाला.
हा.
अजूनपर्यंत पालखी पोचली नाही मंदिरात.